नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण भिजवून घेतलेल्या हरभऱ्याची उसळ बनवणार आहोत. हरभरे घेतलेले आहेत भिजवलेले, दोन कांदे मोठे घेतलेले आहेत बारीक चिरून, दोन टोमॅटो घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेला आहे. तर फोडणी द्यायला घेऊया. तर आपलं कुकर तापलेलं आहे, तेल टाकून घेऊया. छोटे तीन माप तेल ओतलेलं आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेऊ, अर्धा चमचा, अर्धा चमचा मोहरी टाकू, कांदा टाकून घेऊया. कांदा छान फ्राय करून घेऊ. कांदा फ्राय होत आलेला आहे, त्यामध्येच टोमॅटो टाकून घेऊया. तर हे फ्राय होत आलेला आहे, पाच मिरच्या टाकून घेऊया हिरव्या कच्च्या. तर यामध्ये आपल्याला छोटासा अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचाभर धणे पावडर, चवीपुरतं मीठ टाकूया, लाल तिखट टाकू थोडंसं, काळं तिखट चमच्यावर, तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही तिखट मीठ वापरू शकता. फिरवून घेऊया. तर आता यामध्ये आपण भिजवलेले हरभरे टाकून घेऊ, फिरवून घेऊया सर्व. तर यामध्ये आता आपण गरम पाणी ओतून घेणार आहोत. गरम पाणी टाकून घेऊया. तर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया.
अद्रक लसूण पेस्ट थोडीशी टाकून घेऊया वरून, तेलात नाही टाकले. झाकण लावून घेऊ आणि एक पाच ते सहा म्हणजे आपलं पाणी आटेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. शिट्ट्या काढून घेऊया. तर आपल्या इथं शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या, पाच ते सहा सहा शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करूया. थंड झाल्यानंतर बघू. झाकण काढूया आता. तर तुम्ही बघू शकता आपल्या हरभऱ्याच्या उसळमधलं सर्व पाणी आटलेलं आहे, मस्तपैकी तयार पण झालेले आहे. काढून घेऊया आता, गॅस बंद केलेला आहे. तर आपण भाजी काढून घेऊया. तर मस्त अशी आपली हरभऱ्याची उसळ तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं हरभऱ्याची उसळ बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.
ते मगाशी नाव आहे.